हरिशरण. कितवा श्लोक आहे आता? 16वा. अनंत विजयम राजा, अनंत विजयम राजा. कुंती पुत्रो, कुंती पुत्रो युधि युधि युधिष्ठिर युधिष्ठिरः. कुंती पुत्रो युधिष्ठिरः. नकुल सहदेवश्च सह सह सहदेवश्च नकुल सहदेवश्च. घोष घोष सुघोष मणि मणि सुघोष मणि सुघोष मणि पुष्प पुष्पक पुष्पका पुष्पको पुष्पकौ पुष्पकौ सुघोष मणिपुष्पकौ. अनंत विजयं राजा कुंती पुत्रो युधिष्ठिरः नकुल सहदेवश्च नकुल सहदेवश्च सुघोषमणिपुष्पकौ.
युधिष्ठिर, कुंती मातेचे पुत्र असणारे युधिष्ठिर म्हणजे धर्मराज. या धर्मराजानं कोणता शंख वाजवला? अनंत विजय नावाचा शंख वाजवला. त्याचप्रमाणे नकुल आणि सहदेव पाच पांडवांपैकी पांचजन्य नावाचा शंख देवानं वाजवला. देवदत्त नावाचा शंख अर्जुनानं वाजवला. त्याचप्रमाणे भीमानं पौंड्र नावाचा वाजवला. युधिष्ठिर राजानं अनंत विजय नावाचा शंख वाजवला आणि नकुल सुघोष नावाचा शंख वाजवला. सहदेव यांनी मणिपुष्पक नावाचा शंख वाजवला. काश्यश्च काश्य काशीय शिय शय शय शिय काश्यश्च परमे श्वास श्वास परमेश्वास. इथं कोणतं श आहे? दंत्य का तालव्य? मूर्धन्य. काय म्हणावं लागेल? परमेश्वास परमेश्वास. काशश्च परमेश्वास. शिखंडी शिखंडी च महारथः महारथः. शिखंडी च महारथः. धृष्ट द्युम्नो द्युम्नो धृष्टद्युम्नो धृष्टद्युम्नो विराटश्च धृष्टद्युम्नो विराटश्च.
सात्यकी सात्यकी सात्यकिश्चा सात्य सात्य किश्चा सात्यकिश्चा पराजितः सात्यकिश्चा पराजितः सात्यकिश्चा पराजितः. त्याचप्रमाणे काश्य राजा कसा? परमेश्वास, ज्याच्याकडं सुंदर असं निपुण महाधनुष्य आहे असा काश्य राजा. त्याचप्रमाणे ज्याच्याकडे फार मोठा महान अशा प्रकारचा रथ आहे तो कोण? शिखंडी. त्याचप्रमाणे धृष्टद्युम्न विराट राजा आणि अपराजित सात्यकी, जो आतापर्यंत कोणाच्या द्वारे पराजित झालेला नाही असा अपराजित असणारा सात्यकी राजा यांनी काय केलं? आपापल्या परीने शंख वाजवले. त्यांच्या शंखाचं नाव घ्यायची गरज नाही. आता मुख्य मुख्य योद्धे लोकांचे जे शंख होते त्या शंखांना नावं पण होते, परंतु बाकीचे जे आहेत त्यांनी आता आपापल्या परीने शंख वाजवले. काश्यश्च परमेश्वास शिखंडी च महारथः धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः द्रुपदो द्रुपदो द्रौपदे द्रुपदो द्रौपदे याश्च द्रौपदेयाश्च द्रुपदो द्रौपदेयाश्च. बघा, पहिल्या दोवर एक मात्रा आहे, नंतरच्या दावर दोन मात्रा आहेत. मग काय म्हणायचं? द्रौपदेयाश्च. हा म्हणा, हा द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वश पुरु पृथी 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 पृथिवी पृथिवी. काही काही माणसं म्हणतात पृथ्वी, हा तसं नाही, पृथी पृथी वी पृथिवी पृथिवी पते पृथिवी पते सर्वशः पृथिवी पते. सर्वशः पृथिवी पते. सौभद्र सौभद्रश्च महाबाहु महाबाहु सौभद्रश्च महाबाहु शंखा शंखान दद्मु दद्मु शंखान दद्मु शंखान दद्मु पृथक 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 शंखान दद्मु पृथक पृथक. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखान दद्मु पृथक पृथक शंखान दद्मु पृथक पृथक. इकडे बघा, शंखान दद्मु पृथक पृथक, कारण की विसर्गाच्या नंतर कोण आहे? पवर्ग. हा, मग कसं म्हणायचं इकडे बघा, शंखान दद्मु पृथक पृथक त्याच्यानंतर द्रुपद राजा, त्याचप्रमाणे द्रुपदीचे पाची मुलं यांनी काय केलं? आपापल्या परीने शंख वाजवले. कोण सांगत आहेत? संजयजी राजा धृतराष्ट्राला सांगाले. काय म्हणाले? पृथ्वीपते. हे काय? याला म्हणतात व्याकरणामध्ये संबोधन म्हणतात. काय म्हणतात? संबोधन. जसं एखाद्याचं आपल्याकडे लक्ष जर नसलं, त्याचं नाव घेतल्याबरोबर ते लक्ष द्यायला लागतंय. त्याला ए सचिन, त्याला म्हणतात संबोधन. हा, त्याला म्हणतात संबोधन. दादू, संबोधन म्हणजे ज्या व्यक्तीचं आपल्याकडे लक्ष नसलं त्याचं आपण नाव घेतो, नाव घेऊन हाक मारतो, ओ, याला म्हणतात संबोधन. हा, तसं संजयजी राजा धृतराष्ट्राला सांगायले, परंतु राजा धृतराष्ट्र काय करायला? द्वारिका आपलीच आहे, गोकुळ आपलंच आहे, मथुरा आपलीच आहे, काशी आपलीच आहे, अयोध्या आपलीच आहे, हा प्रयागराज आपलंच आहे, असं मोजू लागलं बोटावर. म्हणून संजयजी म्हणतात, ओ पृथ्वीपते, ओ पृथ्वीचे मालक सध्याचे, हा ओ सध्याचे मालक म्हणजे भविष्य काळामध्ये राहणार नाही, त्याला म्हणतात संबोधन पृथ्वीपते. जसं की हे पृथ्वीचे मालक मी तुम्हाला सांगत आहे, कसं सर्वश पृथ्वीपते, ओ पृथ्वीचे मालक, सर्वांनी काय केलेलं आहे. त्याचप्रमाणे नाही का नाही, सुभद्रेचा मुलगा असेल, कसा महाबाहू. महाबाहू म्हणजे पहिले पैलवान लोक असे करायचे, हा म्हणजे ज्याला उजव्या हातानं युद्ध करता येते आणि ज्याला डाव्या हातानं युद्ध करता येते, असे महान भुज आहेत ज्याचे, त्याला म्हणतात महाबाहू. अशा प्रकारे सुभद्रेचा मुलगा महाबाहू असणारा आणि बाकीच्यांनी पुन्हा काय केलं रे? शंखांदध्मु, अनेक प्रकारचे शंख वाजवले. कसे कसे? पृथक पृथक, हा एकदाच नाही, याचा झाला की त्याचा, त्याचा संपला की त्याचा, त्याचा झाला की त्याचा, हा असे वेगवेगळ्या प्रकारचे शंख वेगवेगळ्या लोकांनी वाजवलेले आहेत. सुभद द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहु शंखान् दध्मुः पृथक् पृथक्. शंखान् दध्मुः पृथक् पृथक्. चांगली तयारी करा बघा. आपण श्लोक वाढवत राहू, पण तुम्ही तयारी केल्यानंतर. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्बोजतेज स्फुरदिप्रदेशं विधीर्यादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की, हनुमान जी भगवान की जय. समर्था श्री इंद्रायणी माता की. ओम नमः पार्वती पतये. हर हर महादेव. हरि ओम हरि ओम.